असे माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रिय तथा लाडके आमदार भाग्यविधाते आदरणीय prakash dada solanke साहेब, मंचावर उपस्थित असलेले
अहो चंद्रकांत.
सरपंच, उपसरपंच आणि सरपंच आणि उपसरपंचाची सर्व टीम, माजी सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय जयदत्तांना, उपसभापती आदरणीय श्रीहरी मोरेनाना, जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय चंद्रकांतजी शेजूळ साहेब, कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर मनसबदारजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले विविध गावचे सरपंच, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमॅन, उपसरपंच आणि मान्यवर, मी आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु या 15-20 दिवसाच्या कालखंडामध्ये हा पात्रुड शहरामधला तिसरा कार्यक्रम आहे.
बरोबर.
मला वाटतं दादांना एकट्या पात्रूडचाच विकास करायचा की काय.
नाही, असं नाही.
मी त्यांच्या मोहखेडमध्ये कार्यक्रम झालेला कधी पाहिला नाही, तिथला विकासही एवढा पाहिला नाही एवढा विकास पात्रुड शहराचा दादांनी केलेला. दादाचं मूळ गाव मोहखेड, तसं माझं मूळ गाव सुद्धा मोहा. लोक म्हणतील मोह्याचे मोहखेडचेच लोक इथून राज्य करायचे काय. जो विकास निधी 2 कोटी 51 लाख परवाच आपल्या शाळेमध्ये
ते आमेवाडीचं बजेटमध्ये आहे,
20 लाख रुपयाचा रस्ता दिला
झालंय ना मंजूर?
मदरसामध्ये, अरबी मदरसामध्ये, त्याचं उद्घाटनही झालं. ये सबको पता नहीं होगा, नहीं, काम भी हुआ. देखो सरपंच साहब बोल रहे काम भी हुआ. मग गावामध्ये कार्यक्रम झाला, सरपंच साहब के नियोजन से गांव में एक प्रोग्राम हुआ. दादांनी तिथं गावामध्ये 40 लाखाचा फंड टाकला होता. तर मी दादाला विनंती केली की दादा आणखी 50 लाखाची पात्रूडला गरज आहे. दादांनी सांगितलं की आणखी 50 लाख रुपये देतो. हे माहितीच नव्हतं, दादानी 2.5 कोटी रुपये इथे दिले.
ते वेगळं, ते वेगळं.
पण हे ते वेगळं होतं, पण हे गावचाच विकास आहे ना. काम कौन करने वाला है पता नहीं, लेकिन गाव का विकास आहे.
नाही, ते रेग्युलर कॉन्ट्रॅक्टर्स आहे.
हा,
थोरात, थोरात.
आता चंद्रकांतजी म्हणाले हे गाव असं आहे, इथं जास्त निधीची गरज आहे, 5 कोटीची गरज आहे. इकडल्या गल्लीतलं काम झालं की तिकडची गल्ली उखडली जाते. पण चंद्रकांतजी हे विचार केला पाहिजे, उखडण्यासारखे कामं सुद्धा गावात होता कामा.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, एकदम नंबर.
आपण लक्ष दिलं पाहिजे गावातल्या लोकांनी. विकास गावचा करून घ्यायचा, हा काय पैसा आपल्या खिशातला जात नाही म्हणून जाऊ दे, काय व्हायचं ते होते असं नाही. हा गावच्या विकासाचा, जसं घरामध्ये तुमच्या अंगणामध्ये घरामध्ये खड्डे होता कामा नये, तसे गावामध्ये सुद्धा खड्डे होता कामा नये, ही प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे, तर गावचा विकास होईल. दादाही देतील हो, 2 कोटी देतील, 4 कोटी देतील, 5 कोटी देतील, आणून देतील, भांडून देतील, पण त्या गावचं सौंदर्य सांभाळण्याचं काम सरपंच साहब तुम आपका अकेला नहीं है, डॉक्टर साहब आपका अकेला नहीं है, तो गांव के लोगों का काम है ये. हर सब जाति धर्म के लोगों का काम है. गांव कोई एक जात का बनता नहीं, एक मजहब का बनता नहीं है. गांव अलग अलग जातियां, अलग अलग धर्म, सब मिलकर गांव होता है. आणि त्या गावचं गावपण
तुम मेरे को यादी बना के दो ना, वार्ड क्रमांक की
टिकवण्याचं काम आपण केलं पाहिजे.
कितनी गली है, क्या है, कौन से घर तक, कौन से घर तक दो, यादी करके दो.
दादांना मी विनंती करतो,
1 करोड़ का दो जाए
सरपंच साहेब
1 करोड़
आपण नवीन उमेदीचे आहात,
5 कोटी काय माग नाही. नाही नाही, काही
नवीन उमेद आहे, तर आता त्यांचा मतदारसंघ नाही राहिला म्हणून ते काही मागतात.
गरज आहे म्हणजे. नमस्ते,
या गावच्या विकासाला निश्चितपणे 2 कोटीमध्ये हा गावचा पूर्ण विकास होऊ शकतो, ते आपण करू शकतो, बरोबर आहे का?
मी तुम्हाला उद्यापासून देतो संध्याकाळपर्यंत. पात्रुडमध्ये एक द्यायचं आहे, 1 कोटी रुपयाचं
5 कोटीची एवढी काही गरज नाही. 5 कोटी माजलगाव शहरातला सुद्धा पुरून उरतात.
आणि घाटवडगाव हे दोन गावं करू, अजून एखादं तिसरं देतो.
चंद्रकांतजी काय तुम्हाला हजारो कोटीमध्ये खेळायची सवय आहे?
तुम्हाला काय देत नाही.
नाही, पाच मागितले तर दोन मिळतील म्हणून मागितले.
हा, 5 मागितले तर 2 मिळतील, पण दादा जेवढे मागितले तेवढे देतात. त्यामुळे 2 कोटी 100% माझं या पातूर शहराला देतील ही मला अपेक्षा आहे. कारण कुठलीही गल्ली, कुठलीही वस्ती, ये सब लोग बैठे हैं, उनको पता है वो जो गल्ली में रहते हैं, जो बस्ती में रहते हैं, ती कुठलीच बस्ती और गल्ली राहणार नाही, विकासापासून वंचित राहणार नाही, याची ग्वाही दादाच्या वतीनं मी देतो. आणि दादांना विनंती करतो की या पात्रुड गावाला, ज्या पात्रुडनं तुमच्यावरती प्रेम केलं, सुंदरराव साहेबापासून प्रेम केलं, साहेबापासून पात्रुड हे सुंदरराव साहेबांचं गाव म्हणून ओळखलं जायचं.
साहेबांचं गाव म्हणून ओळखलं जायचं आणि साहेबांनी सुद्धा कुठल्या जातीचा धर्माचा विचार केला नाही, म्हणून दादा साहेबांच्या पायावर पाय ठेवून, पावलावर पाऊल ठेवून याच पद्धतीनं दादा वागतात. कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता त्या गावचा, त्या तालुक्याचा, त्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी दादाची ख्याती आहे. म्हणून दादांना लोक एक विकास पुरुष म्हणून पाहतात आणि दादांनी ती प्रतिभा तयार केलेली आहे. दादा या गावचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहतील एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
काढू का हे आता थोडं मोकळेपणाने बोलता येईल. लय ओझं झाल्यासारखं वाटतं.
नाही पण ते फार हलकाच बांधला होता तुम्हाला.
नाही पण छान बांधलं ते नाही, पण गरम व्हायला.
यानंतर या कार्यक्रमाचे उद्घाटक तालुक्याचे भाग्यविधाते, आपले सर्वांचे तुमचे माझे लाडके आमदार आदरणीय प्रकाश दादाजी सोळंकी साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
नहीं नहीं, आएंगे, डाइस पे आएंगे. और वहां पे तकिया रखो. पाय नहीं, पाय ठेवून.
हाँ, जरा शांतता रखो, जरा पीछे से गड़बड़ आ रही जरा. दरगाह हजरत ख्वाजा मखदूम शाह अंसारी या रस्त्यावरील पुलाच्या उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे सहकारी आणि सहकार्यापेक्षाही मित्र आदरणीय बाबुरावजी पोटभरे साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मार्केट कमिटीचे चेअरमन जयदत्त अण्णा नरोडे, चंद्रकांतजी शेजूळ, कल्याणराव आबूज, मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन श्रीहरी नाना मोरे, आपल्या गावचे परमपूज्य आदरणीय भगवान बाबा, गावचे सरपंच लतीफ मोमीन, उपसरपंच घनश्याम दादा, ग्रामपंचायतचे सर्व नवनिर्वाचित ग्रामपंचायतचे सदस्य, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी सरपंच नजीरभाई कुरेशी, पात्रूड सोसायटीचे चेअरमन संतोषजी घोबडे, जब्बारभाई, एकनाथजी मस्के, वहीद पटेल, ॲडव्होकेट कझीम मनसिबदार, नूर पटेल, अशोकजी गव्हाणे, सर्व बाळूकाका शिंदे, व्यासपीठावरील सर्व उपस्थित असलेले मान्यवर, लवळूगावचे उपसरपंच गणेशजी शिंदे, चेअरमन द्वारकादास शिंदे, आमच्या कारखान्याचे सहकारी संचालक बारीकराव शिंदे आणि सगळ्या गावचे सर्कलचे पुढारी बाळूकाका शिंदे, बाळासाहेब शिंदे, लवळचे सरपंच आपले सरोदे साहेब, लामेवाडीचे सरपंच, शिंदेवाडीचे उपसरपंच, या सर्कलच्या गावातून आलेले सर्व कार्यकर्ते, वडीलधारी ज्येष्ठ मंडळी, बंधूंनो आणि तरुण मित्रांनो, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दर्गा रोडला जो काही आपला अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न होता, ज्याचं वर्णन या ठिकाणी भगवान बाबांनी सांगितलं की दोरीला धरून जावं लागत होतं, डॉक्टर साहेबांनी सांगितलं की कधी कधी प्रेत जर न्यायचा असेल तर ते पाणी असताना अंत्यविधी पुढं ढकलावा लागत होता. असा जो अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि गेल्या अनेक दिवसापासूनची जी काही मागणी होती की या नदीवर बारमाही दळणवळण करता येईल असा मोठा पूल व्हावा, त्या कामाचा शुभारंभ झाला असं मी उद्घाटक या नात्याने सर्वप्रथम जाहीर. या ठिकाणी पात्रुड गावाबद्दल आता मागच्या बाबुरावजींनी सांगितलं की 2 वेळेला आम्ही येऊन गेलेलो आहे, तेव्हा काय बोलायचं आता नव्याने हा प्रश्न आहे माझ्यापुढे. आणि तुम्ही सांगितलेली वस्तुस्थिती आहे की आदरणीय सुंदरराव साहेबांच्या काळापासून या गावाने सातत्यानं आमच्या घरावरती प्रेम केलेलं आहे, खंबीर अशी साथ वेळोवेळी दिलेली आहे राजकारणात. आणि आमच्या राजकारणात, समाजकारणामध्ये पात्रुड या गावचा सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि आम्ही आमच्या परीनं, मी आमदार झाल्यापासून खास करून या गावचा जेवढ्या काही प्रमुख मागण्या होत्या, ते पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल, मी सभापती असताना रोज पात्रूडचे माणसं पंचायत समितीमध्ये असायची की इथं पाईपलाईन फुटली, तिथं फुटली, इथं दुरुस्त करा, तिथं दुरुस्त करा. परंतु कायमस्वरूपी या धरणाच्या बाजूने लहू गावच्या तिथं जिथं बारमाही पाण्याचा स्रोत आहे त्या ठिकाणापासून आपण पात्रूडसाठी मोठी नळ योजना केली आणि कायमस्वरूपी हा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आपण सोडवला. आपल्या गावच्या शाळेच्या इमारतीचा प्रश्न असेल, आपल्याकडं 33 kV substation व्हावं, प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावं, अशा अनेक सर्वसामान्य लोकांच्या दृष्टीनं जिव्हाळ्याचे प्रश्न या ठिकाणी आपण सोडवण्यामध्ये यशस्वी झालेलो. आणि मग ते निश्चितपणानं फुल न फुलाची पाकळी पात्रूडच्या विकासामध्ये जे जे सरपंच मागतील, आपले पदाधिकारी मागतील, या गावचे जे काही नेते आहेत ते मागतील, ते देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आपला आमदार या नात्याने मी केलेला आहे. कारण की या गावचं लोकसंख्या तालुक्यात सगळ्यात जास्त ज्या गावची लोकसंख्या आहे असं आपलं पात्रूड गाव आहे. जवळजवळ 20-25 हजार गावची लोकसंख्या आहे, मतदान 8-10 हजाराच्या पर्यंत आता पोहोचलेलं आहे. आणि म्हणून महत्वाचं एक गाव तालुक्यातलं आणि विशेष म्हणजे कायमस्वरूपी मला आशीर्वाद देणार, भरपूर आशीर्वाद मतदान रूपी हे देण्याचं काम हे पात्रूडनी नेहमीच केलेलं आहे. पात्रूडच्या मतदानाची पेटी फुटली आणि जी लीड असते ती परत म्हणजे शेवटच्या बूथपर्यंत संपत नाही अशी परिस्थिती. इतकी भरभक्कम लीड पात्रूड गावाने मला नेहमी दिलेली आहे. त्याच्यामुळे आता या ठिकाणी वॉर्ड क्रमांक 1च्या रस्त्याचा प्रश्न मांडला. आता चंद्रकांतरावजी काय म्हणजे मला नाही वाटत ते परत इथं उभा राहतील, पण का त्यांना सुचलं की 5 कोटी रुपये द्या.
काहीतरी देता अर्धी अर्धी तरी.
तर आता वॉर्ड क्रमांक 1 ची मागणी आलेली आहे पात्रूड गावामधून, म्हणून मी सरपंचाला आता सांगितलं की 1 कोटी रुपयाचे रस्ते वॉर्ड क्रमांक 1 साठी रस्ते आणि नाल्या याचं त्यांनी जर प्रस्ताव मला दिला उद्या तर एक 8 आता आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यामुळे लवकर आता ते मंजुरी आणायची तर उद्याच्या उद्या प्रस्ताव द्यावा लागेल. तेव्हा थोडंसं एस्टिमेट बिस्टिमेट करा, चांगली तरतूद ठेवा, किमान 10-15 वर्ष ते रस्ते राहिले पाहिजेत असं तरतूद त्या कामामध्ये ठेवा. आणि निश्चितपणानं पात्रूडसाठी विशेष बाब म्हणून हे 1 कोटी रुपयाचे रस्ते तातडीनं वॉर्ड क्रमांक 1 साठी मंजूर करण्याची ग्वाही या निमित्तानं मी आपल्या सर्वांना देतो. सर्कलचे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आपण सोडवलेले आहेत. लहामेवाडीचा रस्ता मंजूर झालेला आहे, त्याचं कामही पावसाळ्याच्या आधी निश्चितपणानं पूर्ण होईल. त्याचबरोबर या ठिकाणी मला गुजरवाडी, महादेव वस्ती, हनुमान नगर इथल्या पाणी टंचाईच्या बाबतीत या ठिकाणी मागणी झालेली आहे. शिंदेवाडी जवळचा पूल हा मोठा व्हावा, कमानीचा व्हावा, ही एक मागणी झालेली आहे. नंतर गुजरवाडीतल्या ज्या काही वस्त्या आहेत, शेंडगे वस्ती, सातपुते वस्ती इथले रस्त्याचे प्रश्न आहेत. आणि शिंदेवाडीची तांड्यावरची जी काही शाळा खोली आहे ती अतिशय जीर्ण झालेली आहे. असे विविध प्रश्न या निमित्तानं या ठिकाणी आपण उपस्थित केलेत आणि आमदार म्हणून निश्चितपणानं या सर्व प्रश्नामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर हे कामं कशी करता येतील असा माझा प्रयत्न राहणार आहे. पात्रूड ते भगवान नगर आमचं जब्बारभाईचा नेहमीचा प्रश्न आहे.
भगवान नगर, भगवान नगर.
भगवान नगर ना, ते लोणगावचं कुठलं, बरोबर आहे ना? पात्रूडच्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्या रस्त्यावरून जावं यावं लागतं आणि म्हणून या कामासाठी सुद्धा जवळजवळ 3 कोटी रुपये आता मंजूर झालेले आहेत आणि हे काम सुद्धा लवकरात लवकर आपण करणार आहे. जे काही शेवटी काय थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्या सर्वांना माहित आहे, त्याची पार्श्वभूमी नव्यानं सांगायची गरज नाही. मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस 1 वर्ष झालं सत्तेत नव्हती. आमच्या सगळ्या कामाला स्टे दिले गेले होते. जवळजवळ 200 कोटी रुपयाचे मतदारसंघातले कामं त्याला स्टे दिले होते. आम्ही सातत्यानं या ठिकाणी आपला विकास खुंटलाय ही बाब अजितदादांच्याकडे मांडली आणि त्यांना सांगितलं की बाबा सत्तेशिवाय काही शहाणपणा नाही, शेवटी बजेटचा प्रश्न आहे. आणि मला सांगायला अतिशय आनंद आहे की ह्या 6 महिन्यामध्ये या माजलगाव मतदारसंघासाठी जवळजवळ 2000 कोटीची कामं मंजूर झालेली. 2000 कोटी. पैठण ते माजलगाव हा कॅनॉल जसा निर्माण झाला तसं
दुरुस्ती नाही.
त्या कॅनॉलची दुरुस्ती झाली नव्हती आणि त्यामुळे धरणामध्ये पाणी कमी येत होतं. या कामासाठी सातत्यानं पाठपुरावा करून जवळजवळ 500 कोटी रुपयाचा निधी, म्हणजे 132 किलोमीटर लांबीचा हा कॅनॉल आहे, म्हणजे 0 to 132 kilometre लांबीचा हे काम आता सुरुवात झालेली आहे त्याची. अनेक असे महत्वपूर्ण कामं. माजलगावला स्त्री रुग्णालय नव्हतं, 60 खाटाचं स्त्री रुग्णालय, खास करून आपल्या माता भगिनींचे जे काही आजार असतात, त्यांच्या डिलिव्हरी असतात, जवळजवळ 60 कोटी रुपयाचं हे स्त्री रुग्णालय, त्याला मान्यता लवकरच मिळणार आहे. अशा अनेक जवळजवळ 10 ठिकाणी आपण आता नवीन 33 kV substation प्रस्तावित केलेले आहे. गावठाण फीडर सेपरेशनचा उद्घाटनाचा कार्यक्रम आपण याच ठिकाणी केला पात्रूडमध्ये. जवळजवळ 65 कोटी रुपयाची कामं आपल्या मतदारसंघामध्ये मंजूर झाली. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला जर दिलासा द्यायचा असेल तर त्यासाठी भरपूर असा निधी आमदाराला मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी सत्तेत जाणं महत्वाचं होतं. तो निर्णय आपण घेतला आणि म्हणून एवढी कामं मंजूर झालेली आहेत हे मला या ठिकाणी मोकळेपणाने सांगायचे. परंतु अनेक जण आता वावड्या उठवत आहेत की बाबा राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या तत्वाशी कुठं काय तडजोड केली आहे का? तर निश्चितपणानं कुठलेही तडजोड केलेली नाही. आपला सेक्युलर पक्ष आहे, सर्व जाती धर्माला घेऊन, मग त्यामध्ये अल्पसंख्याक बांधव असतील, आमचे VJNTचे बांधव असतील, OBCचे बांधव असतील. बाबूरावने या ठिकाणी सांगितलं की पात्रूड गावचा जर विचार केला तर 18 पगड जाती या ठिकाणी आहे.
या ठिकाणी धनगर समाज आहे, माळी समाज आहे, मराठा समाज आहे, मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, न्हावी समाज आहे, दलित समाज आहे, मातंग समाज आहे. कुठला समाज नाव घ्या त्या समाजाचं. आता नवीन वस्त्या झाल्या, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमचे डोंगरातले म्हणजे वंजारी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, भगवान नगरला आलेले आहेत, या ठिकाणी आलेले आहेत, हनुमान वस्ती आलेली आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी समाजामध्ये जे निरनिराळे जाती धर्माचे लोक राहतात त्या लोकांना बरोबर घेऊन काम करण्याची साहेबापासूनची आमची परंपरा आहे. आज तुम्ही कुठलीही आमची संस्था घ्या, त्या संस्थेमध्ये प्रत्येक समाजाचा प्रतिनिधी, मग कारखाना असेल, मार्केट कमिटी असेल किंवा इतर संस्था असतील, त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्राधान्य हे निर्णय समाजाला देण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. आज जयदत्त नरवडे आमचे सभापती आहेत, तर उपसभापती आमचे श्री हरी नाना मोरे. म्हणजे प्रत्येक समाजातल्या चांगल्या कार्यकर्त्याला मान सन्मान द्यावा ही आपली भूमिका आहे. आणि म्हणून त्याच्या या भूमिकेशी निगडीत असं भविष्य काळात तुमच्या आम्हा सर्वांना लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय, विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय आणि म्हणून कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता एक विकासाच्या मार्गाने आपण जातोय. विकासासाठी आपल्याला सत्ता हे साधन आहे, सत्तेच्या माध्यमातूनच आपल्या मतदारसंघामध्ये परिवर्तन होऊ शकतं. ही भावना लक्षात घेऊन आपण सर्वांनी भविष्य काळामध्ये ज्या ज्या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी आपले आशीर्वाद द्यावेत, सहकार्य करावं, एवढीच विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना करतो. मला याचा विशेष आनंद आहे की आता एक महिन्याभरापूर्वीच या ठिकाणी ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या. ग्रामपंचायतची निवडणूक म्हणलं की 2 गट आले, 3 गट आले, परंतु आज व्यासपीठावर सर्व गटाचे सर्व प्रमुख उपस्थित आहेत, याचा मला मनापासून आनंद आहे. म्हणजे आता ही पात्रूडच्या दृष्टीने अतिशय चांगली गोष्ट आहे की सगळे कार्यकर्ते आज एकत्रित आलेले आहेत आणि म्हणून भविष्य काळामध्ये पात्रूडला विकासाच्या बाबतीत कुठेही आम्ही डावलू शकत नाही. जे जे म्हणून आपण मागण्या करताल त्या आणखीन कितीही पैसा द्यावा लागला तरी पात्रूडसाठी आम्ही तयार आहोत. ही जी काय आजची कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे, सर्वजण एकत्रित येऊन एक गाव विकासासाठी एकत्रित आलेले आहे असं चित्र आज निर्माण झालेलं आहे. आणि त्यामुळं मी निश्चितपणानं सर्वांचा, सर्व गट, कोणाचा एखाद्या व्यक्तीचा उल्लेख न करता सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता या राहिला प्रश्न या पुलाच्या बाबतीमध्ये मी तर प्रयत्न केलेला आहे, त्याला नाबार्डमधून निधी टाकण्याचं काम मी केलेलं आहे, परंतु आपल्या गावचे जे काही एक महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात काम करणारं व्यक्तिमत्व आहे नदीम मौलाना साहेब, यांनी सुद्धा या गावच्या पुलासाठी वेळोवेळी सरकार दरबारी हा प्रश्न मांडलेला आहे. म्हणून माझ्या इतकंच त्यांचं पण श्रेय आहे ह्या कामात, हे मी या ठिकाणी निर्विवादपणे सांगतो. कारण की ज्यांनी प्रयत्न केले त्याचं नाव उल्लेख करणं हे आमदार म्हणून माझं निश्चितपणानं कर्तव्य आहे. आणि अशाच पद्धतीनं ज्याच्या माध्यमातून आपल्या गावासाठी निधी खेचून आणता येईल ते खेचून भविष्य काळामध्ये सुद्धा आपण आणू, एवढीच ग्वाही देतो. आपण सर्वजण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. मला आणि बाबूरावजी पोटभरे यांना आज 8:30 वाजता अजून दुसरा कार्यक्रम आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री त्या कार्यक्रमाला येणार आहे. त्यामुळं आम्ही सर्वजण माझं भाषण संपल्यानंतर इथून जाणार आहोत. आपल्या सर्वांचं परत एकदा मनपूर्वक.